बघा, एक व्यक्ती रेल्वे पुलावर उभी असून पुलाची लांबी 180 मीटर आहे. एक आगगाडी त्या व्यक्तीस 8 सेकंदात तर पुलास 20 सेकंदात ओलांडते. तर आगगाडीची अनुक्रमे लांबी आणि वेग किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. इथं आगगाडी पुलावर उभ्या असलेल्या व्यक्तीस 8 सेकंदात तर आगगाडी पुलास 20 सेकंदात ओलांडते. लक्षात घ्या. मग आता ही जी ओलांडण्याची वेळ आहे लेकरांनो, आगगाडी पुलाला 20 सेकंद आणि व्यक्तीला ओलांडण्यासाठी 8 सेकंद एवढा अवधी घेते. ही वजाबाकी 12 सेकंद. हे जे उत्तर मिळालं लेकरांनो लक्ष द्या. या मिळालेल्या उत्तरानं पुलाची लांबी जी आहे 180 मीटर, ही काय आहे पुलाची लांबी. या 180 मीटरला 12 सेकंद भागा, 12 सेकंद हा भाग गेला सर 15, म्हणजे 15 मीटर प्रति सेकंद हा त्या आगगाडीचा वेग आम्हाला मिळतो. आगगाडीचा मीटर प्रति सेकंद वेळ 15 मीटर प्रति सेकंद. आगगाडी एका सेकंदाला 15 मीटर एवढं अंतर कापते. या मिळालेल्या उत्तरावरून आगगाडीचा ताशी वेग काढा. मग तो कसा काढायचा? 15 मीटर प्रति सेकंद याला गुणीला 18/5 करा. ताशी वेग काढण्याची ही क्लुप्ती, मीटर प्रति सेकंद वेगासोबत गुणीला 18/5 घेणे. हा भाग गेला सर 3 न, म्हणजे 3 गुणीला 18 गुणाकार 18 3 54 किलोमीटर प्रति तास गाडीचा काय ताशी वेग. लक्षात घ्या, एका प्रश्नाचं उत्तर मिळालं. आग गाडीची लांबी किती सर? आता लक्ष द्या, सूत्र अंतर बराबर वेळ गुणीला वेग, सूत्रासोबत 5/18 गुणीला का घ्यायचे या संबंधीचं निरूपण हवं असेल तर रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. अंतर ह्या भागामध्ये लेकरांनो आगगाडीची लांबी आणि प्रश्नामध्ये इथं पुलाची लांबी दर्शवू, म्हणून आगगाडीच्या लांबीसोबत पुलाची लांबी घ्या. आगगाडीची लांबी माहित नाही सर, म्हणून आगगाडीची लांबी उदाहरणार्थ एक्स, पुलाची लांबी दर्शवलेली आहे 180 मीटर आणि ही आगगाडी प्रस्तुत पुलाला ओलांडण्यासाठी 20 सेकंदाचा अवधी घेते, म्हणून ओलांडण्याची ही वेळ 20 सेकंद, तिचा वेग 54 आणि सोबत सूत्राच्या 5/18. लक्ष द्या, ह्या काही गोष्टी लक्षात ठेवा. इथं 18 3 54 भाग 3 गेला, यक्स अधिक 180 बराबर 20 गुणिला 3 लेकरांनो गुणिला हे 5, यक्स अधिक 180 बराबर 20 3 60 आणि 60 गुणिला 5 300. आता यक्सला एकटं करा, 300 कडे जाताना 180 वजा स्वरूपात यक्स बराबर काय 120 आणि हे उत्तर मीटर मध्ये. अर्थात ही असणार आगगाडीची काय हो सर तर लांबी. आगगाडीच्या लांबीसाठी चलपद यक्स आपण वापरलं होतं. प्रश्न विचारला आगगाडीची अनुक्रमे लांबी आणि वेग किती. आगगाडीची लांबी 120 मीटर, आगगाडीचा वेग ताशी वेग आहे 54 किलोमीटर प्रति तास आणि मीटर प्रति सेकंद वेग आहे 15 मीटर प्रति सेकंद. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. ओके.
रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.